धुळे जिल्ह्यातील पिंपळनेरमध्ये बचत गटाच्या नावाखाली शेकडो आदिवासी महिलांची लाखो रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे या प्रकरणी बचत गट प्रमुख नीता दिनेश वळवी हिच्या विरोधात पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे मिळालेल्या माहितीनुसार पिंपळनेर परिसरात मोलमजुरी करणाऱ्या अनेक आदिवासी महिलांना बचत गट प्रमुख नीता वळवी हिने मासिक दोन ते चार हजार रुपये परतावा देण्याचे आमिष दाखवले या परताव्यासाठी तिने महिलांना बँकेतून कर्ज काढून ते पैसे आपल्याकडे जमा करण्यास सांगितले तिच्यावर विश्वास ठेवून अनेक गरीब महिलांनी कर्ज काढले आणि सर्व पैसे रीता वळवींकडे दिले सुरुवातीला काही महिने वळवीने कर्जाचे हप्ते नियमित भरले मात्र त्यानंतर ती लाखो रुपये घेऊन फरार झाले असून तिचा मोबाईलही बंद येत आहे त्यामुळे कर्ज घेतलेल्या महिलांवर कर्जाचा डोंगर कोसळला असून त्यांना वसुलीसाठी तगादा लावला जात आहे आपकी जय जवाहर जिंदाबाद जय आदेश आज बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी एकदम भयानक प्रकार लक्षात आलेले की सोनिता दिनेश वैवी ह्या नावाच्या महिला जी बचत गट चालवायची महिलांच्या मध्ये जाऊन काम करायची या भगिनीच्या माध्यमातन या परिसरातील विविध गावातील खेडोपाड्यातील मुळ्या बाबड्या भगिनींकडनं त्यांचे कागदपत्र जमून सातशे महिलांची फसवणूक करण्यात आलेली ती फसवणूक अशी हा त्या सातशे आदिवासी महिलांची फसवणूक करण्यात आलेली या सातशे आदिवासी महिला त्या बचत गटा नावाचे बचत गट चालवते या नावाने कागदपत्र घेण्यात आले आणि नंतर या कागदपत्रांच्या सहाय्याने विविध बँकेमध्ये यांच्या सर्व सातशे महिलांच्या नावाने एकावन्न एकावन्न हजार रुपयाचे कर्ज घेण्यात आले आणि ही जी फसवणूक या नीता दिनेश वर्वीने केलेली तो पुरा एकावन्न हजार रुपये या महिलांच्या कडून तिने काढून घेतला आणि यांना काहीतरी दोन हजार तीन हजार देण्यात आले असतील परंतु नंतर त्या हे फाप्ते मी फेडेल असं ती म्हणाली आणि नंतर दोन तीन हफ्ते फेडल्यानंतर आता गेल्या आठ नऊ महिन्यांपासून ती या परिसरात लापता आहे गायब झालेले म्हणून संदर्भित बँकेचे एजंट लोक या सातशे महिलांच्या घरी जाऊन तो पैसा वसूल करण्यासाठी जात आहेत कारण त्यामुळे या महिलांना वाटलं की जिला आपण पैसे दिलेले ती गायब झालेली आहे आणि म्हणून या या खूप अडचणीत येऊन गेले आहेत कारण हातमजूर आहेत आणि एवढा पैसा त्यांच्याकडे नाही म्हणून त्या सर्व महिला आज पिंपनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा होऊन त्यांनी पिंपणेर हा पो, पिंपणेर पोलीस स्टेशनला ज्या एकत्रित यांची फसवणूक केली नीता दिनेश वळवी हिच्या विरोधात पिंपणेर पोलीस स्टेशनचे एपीआय बरगे साहेब यांच्याकडे तक्रारी तक्रार नोंदवलेली की त्यांची जी फसवणूक करणारी जी बघिणी आहे तो पैसा वसूल करण्यात यावा कारण तिनेच तो पैसा वापरलेला आहे यासाठी या, या सर्व सात चे महिला इथे जमल्या होत्या धन्यवाद नीता वावळी आमदार फसवणूक करणे Um, ...bacet get nah, aftar, dan nauk kering amlah asli... ...dusan lah, biang kesemisih asli pasawan itu... ...ti si kaya kene kena, tiap paisa nah... tamla amlah sa sang niba, nanda kane, niba na tiap paisa... ...an pa ta amlah kaget, pa tra ti... ...saul ibu olin, amlah paiti lili ni... ...an konta biang kemeti, kani, naka kani... ...ta tiap paisa, liwa ya lah, tabiang kawala hirinat... ...ta amlah tiap paisa keten, burut... बट आमना पाहिजे त्या पैसा पैसा नाही असत भरत त्या पैसा पैसा कोणत्या नीता ओळी ना नीता आमना साई अंगटागी गिदात तिने काय काय नाही आमले काय माहिती नाही नीता बाय ते बँक कागदपत्र मागवलाय बाईला बला बाईला बोलून कागदपत्र बोल। मागून काही काम कामधंदाला लागून ला तो बहुत बंदा लावून आम्ही दिले आमचे पंचवीस हजार पन्नास एकावन्न एकावन्न हजार पन्नास हजार कोणी दीड लाख बाय बाईबाई पसून गेली नीता ववे कुठे मध्ये आपली फसवणूक चालण्याचे लक्षात महिलांनी नीता वळवी पिंपळनेर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत ब्युरो रिपोर्ट माझा महाराष्ट्र न्यूज पिंपळनेर